सन्माननीय सदस्य भारती लवेकर.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. माझ्या वर्सोवा विधानसभा क्षेत्रातील Oshiwara, Adarsh Nagar, Infinity Mall, Evershine Cosmic Society ते लोखंडवाला सर्कल अशा ठिकाणी मोठ्या प्रमाणावर ट्रान्सजेंडर्स, प्रॉस्टिट्यूट आणि काही ज्याला आपण म्हणूया की इलिगल अशा पद्धतीचं वर्तन करणारे असे काही लोक त्या ठिकाणी रोज रात्री उभे असतात. अध्यक्ष महोदय, तिथं तर एका गल्लीला छक्का गल्ली असं नाव सुद्धा पडलेलं आहे. कॉस्मोपॉलिटन एरिया आहे ह्या विधानसभा क्षेत्रामधला हा एरिया आणि अशा ठिकाणी रेड लाईट टाईप हा जो प्रकार झालेला आहे. अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, सुसंस्कृत लोक या ठिकाणाहून जाऊ शकत नाहीयेत आणि मोठ्या प्रमाणावर ट्रान्सजेंडर्स आणि प्रॉस्टिट्यूट उभे असल्यामुळे त्या ठिकाणी खूप सारा गोंधळ आणि अनैतिक उद्योग या ठिकाणी सुरू आहेत. त्यांचं कनेक्शन कुठल्या हॉटेलपर्यंत आहे, कुठून रिक्षामधून स्टॉप घेतला जातो, काय प्रकार घडतात याची चौकशी करण्यात यावी आणि यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी विनंती आपल्या माध्यमातून मी मंत्री महोदयांना करते. आपण कृपया त्यांना तसे आदेश द्यावेत ही विनंती.